कास पठारावर कसे जाणार याची माहिती, भेट देण्यासाठी कोणता महिना सर्वोत्तम आहे, वेळ काय आहे, ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मिळेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. युनेस्कोने 2012मध्ये कास पठाराची जागतिक नैसर्गिक वारसा स्थळ म्हणून यादीत नोंद केली. हे या कास पठाराचे वैशिष्ट्ये आहेत. मान्सून हंगामात ऑगस्ट ते सप्टेंबर दरम्यान असंख्य प्रकारची फुले या ठिकाणी फुलतात. हा गुलाब. कासच्या झाडावरून या पठाराला कास पठार असे नाव देण्यात आले. 1200 मीटर उंचीवर असलेल्या या पठाराला Maharashtra ची व्हॅली ऑफ फ्लावर असेही म्हणतात. हे फूल सीतेचे अस्व या नावानं ओळखलं जातं. हा गेंद म्हणजेच धनगर टोपी. कास पठारावर 800हून अधिक प्रकारच्या फुलाच्या प्रजाती आढळतात. त्यापैकी 624 या रेड डेटा बुक 2मध्ये सूचीबद्ध आहेत आणि 39 प्रजाती या फक्त येथे आढळतात. हा गुलाब बाबूळ, इंडिगो. या ठिकाणी खूप छान असा तलाव आहे आणि या तलावाभोवती ही वेगवेगळी फुलं येतात. ही फुलं जास्तीत जास्त सप्टेंबर महिन्यातच पाहायला मिळतात. आम्ही ऑक्टोबरमध्ये गेल्यामुळे तलावाभोवती एवढी फुले नव्हती. हे सुंदर असं कंदील पुष्पफूल, जरतारी, अबोली.
अबोली.
या पठारावर हे वेगवेगळ्या प्रकारचं गवत आणि या ठिकाणी फक्त जास्तीत जास्त ऑक्टोबरमध्ये सोनकी, सोनेरी रंगाची पिवळी फुलं पाहायला मिळतात. त्यामुळं मी आवर्जून सांगेन, पुन्हा पुन्हा सांगेन की तुम्ही सप्टेंबरपर्यंतच जा, कारण सप्टेंबर महिना हा वेगवेगळ्या फुलांनी बहरून गेलेला असतो. खूप छान अशी फुलं याच महिन्यात वेगवेगळ्या दिवशी, वेगवेगळ्या वेळी, वेगवेगळ्या आठवड्यात फुलं फुलतात. हा Satara तेरडा, खूप छान असं गुलाबी जांभळट रंगाचं फूल आहे. यामध्ये जी पांढरी फुलं दिसतात ही जंगली हळद आहे.
आणि या एरियामध्ये पोस्टर लावलेली काही फुलं आहेत. हे कंदील पुष्प, आपल्याकडं जुन्या काळी कंदील होता त्याप्रमाणे हे फूल आहे. याला कंदील पुष्प असं नाव देण्यात आलेलं आहे. ही सोनकी रंगाची फुलं पूर्ण या पठारावर पिवळ्या रंगाची सोनकी ही फुले जास्तीत जास्त पाहायला मिळतात. ही सोनेरी फुले म्हणजे सोनकी, आणि सोनकी म्हणजे ऑक्रिडेसिया कुलातील सुमारे 10 प्रजाती येथे आढळतात. त्यामुळे येथील परिसर जास्तीत जास्त पिवळ्या फुलांनी म्हणजेच सोनकी या फुलांनी बहरलेला आहे. आणि या फुलाचा काळ हा सर्वात जास्त असतो, म्हणजे सप्टेंबरपासून ऑक्टोबर एंडिंगपर्यंत हे फुलं टिकतात, पण बाकीची फुलं मात्र सप्टेंबर महिन्यातच पाहायला मिळतात. आम्ही ऑक्टोबरमध्ये गेल्यामुळे जास्तीत जास्त आम्हाला सोनकी फुले पाहायला मिळाली. तसेच मान्सून हंगामात ऑगस्ट ते सप्टेंबर दरम्यान असंख्य प्रकारची रानफुले फुलतात. हा माझ्या मैत्रिणीचा ग्रुप. आम्ही ऑक्टोबर महिन्यामध्ये ही फुले पाहण्यासाठी गेलो, पण आम्हाला जास्तीत जास्त सोनकी पिवळ्या रंगाची फुले पाहायला मिळाली. आपण सप्टेंबर महिन्यात जाऊ शकता, कारण या महिन्यामध्ये जास्तीत जास्त वेगवेगळ्या रंगाची फुलं पाहायला मिळतात. सर्व फुले पाहायची असतील तर सप्टेंबरमध्येच पाहायला मिळतात, परंतु तुम्ही सप्टेंबर व ऑक्टोबरमध्येही जाऊ शकता, पण नंतर जाणे टाळाच, कारण फुलाचा मोसम पूर्णपणे संपलेला असतो. कारण तेथे 90% खडक व 10% माती आहे, त्यामुळे फुले उमलत नाहीत व काही झाडं पूर्णपणे सुकलेली असतात. ऑक्टोबरमध्येही पठारापासून अवकाशापर्यंत सर्वत्र नाना रंगाच्या छटा विसावलेल्या दिसतात. कास पठाराच्या दक्षिणेला कास तलाव आहे, तर पूर्वेला जवळच 2 ते 2.5 किलोमीटरपर्यंत कुमुदिनी तलाव आहे. कुमुदिनी म्हणजे कमळ. या तलावाची वैशिष्ट्ये: या तलावामध्ये कमळाचं छोटंसं फूल दिसतं. ते अतिशय छोटं, त्याला चारच पाकळ्या आहेत. ते आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. हे पावसाळा संपल्यानंतर तलावावर पांढऱ्या शुभ्र कमळाची चादर पसरते, त्यामुळे हा तलाव पांढऱ्या फुलांच्या रंगाने नटून जातो. या कुमुदिनी तलावामुळे वैज्ञानिकांना हवामानाचं, तापमानाचं रहस्य उलगडलं असं सांगण्यात येतं. हा सुंदरसा असा तलाव, यामुळे वैज्ञानिकांना एक अभ्यासाची पर्वणी झाली असंही तेथील गाईडने सांगितले. हवामान आणि तापमान याचा सुरेख संगम या तळ्यामुळे, या तलावामुळे उलगडला असं सांगण्यात येतं. हा तलाव खूप सुंदर आहे, परंतु गाईडचं म्हणणं असं आलं की तुम्ही सप्टेंबरमध्ये जर आलात तर तुम्हाला अतिशय सुंदर असं हे तळं पूर्ण फुलांनी बहरून गेलेलं दिसेल. या ठिकाणी रानवांग याचं फूल दिसत आहे. या पठारावर जाण्यासाठी ऑनलाईन बुकिंग आहे. 150 रुपये घेतात व पार्किंगपासून त्यांच्या वाहनाने फिरवतात. कास पठार पार्किंगपासून कुमुदिनी तलावावर जाण्यासाठी त्यांची व्हॅन असते, त्यासाठी स्वतः किंमत मोजावी लागते, पण ती खूप कमी असते. पण चालत जाण्यापेक्षा त्या वाहनाने कुमुदिनी तलावापर्यंत जा, म्हणजे इतर ठिकाणी फिरण्यासाठी कंटाळा येत नाही. आणि वाहनातूनही गेलात आणि चालतही गेलात तरी ते पाहायला मिळतं, म्हणजे इतर ठिकाणं तुम्ही सहज पायी चालू शकता. ऑक्टोबरमध्ये धनगर टोपी, सोनकी, तेरडा ही फुलं जास्तीत जास्त पाहायला मिळतात. जंगली हळद ही फुलं सध्या आहेत, परंतु सप्टेंबरमध्ये विविध प्रकारची फुलं जास्तीत जास्त पाहायला मिळतात. आताही परिसर खूप सुंदर होता, छान होता, मनमोहक होता, परंतु सप्टेंबर महिनाच योग्य आहे असं सांगितलं जातं. तुम्ही जरूर जा, खूप छान आहे, मनाला आनंद देणार आहे.
हे ऑक्टोबरचं दृश्य मी माझ्या कॅमेऱ्यामधून टिपलेलं आहे. प्रत्यक्षात पाहणंच अगदी अवकाशापर्यंत हे टेकलेलं गवत दृश्य पाहण्यास खूप छान वाटतं. सध्या फुलाचं प्रमाण कमी आहे, परंतु पाहण्यासाठी खूपच छान आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर.